शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाला पहिली आणि दुसरी महत्त्वाची फवारणी कधी करावी, कोणती करावी, तर याचीच माहिती तुमच्या समोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी हरभरा या पिकाची लागवड पेरणी केलेली आहे आणि या हरभरा पिकाचं भरघोस असं उत्पादन काढण्यासाठी आपल्याला करावं लागतं फवारण्यांचं आणि खत औषधांचं नियोजन. हे जर का योग्य वेळी योग्य त्या टायमिंगला झालं तर पुढे जाऊन हरभऱ्याची मररोग आणि हरभऱ्याला जबरदस्त फुटवा लागला पाहिजे आणि हरभऱ्याला जी अळी याच्यावर नियंत्रण मिळालं पाहिजे. हे तीन महत्त्वाचं नियोजन तुम्ही कराल तर हरभऱ्याचं भरघोस उत्पादन वाढवणार. म्हणूनच ह्या एका व्हिडिओमध्ये दोन महत्त्वाच्या फवारण्या सांगतोय, त्यामुळे इतरत्र कुठं जायची गरज नाही. ही एक व्हिडिओ पहा आणि दोन्ही फवारण्या एकाच टायमाला घरी आणून ठेवा आणि दिवसांनुसार फवारणी करा. मग ह्या फवारण्या आहेत तरी कोणत्या, करायच्या तरी कधी आणि हरभऱ्याची जोमदार वाढ कशा पद्धतीने होईल या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करायचंय, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आपण हरभरा पिकाची लागवड करतेवेळी भरपूर सारे शेतकरी खताचा देखील वापर करत असतात पेरणीसाठी, काही शेतकरी करत नाही. तर खताचा जो वापर करतो तर आपण एन पी के खतं पंधरा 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 हे देत असतो किंवा दहा सव्वीस सव्वीस हे खत देत असतो, जेणेकरून पुढे जाऊन हरभऱ्याचा रेकॉर्ड ब्रेक फुटवा दिसून येत आहे. पण पुढे जाऊन हरभऱ्याला जी पहिली महत्त्वाची फवारणी करायची असते तर ही करतेवेळी वीस ते पंचवीस दिवसाचा ज्यावेळेस आपल्याला हरभरा होईल त्यावेळेस करायची. यावेळेस काय होतं, मररोग, अळी नियंत्रण आणि जोमदार फुटवा आपल्याला अपेक्षित असतो आणि आपला हरभरा ग्रीनरी शायनिंग देखील क्वालिटी दिसून आली पाहिजे. याच्यासाठी सुरुवातीला आपल्याला बुरशीनाशक घेतेवेळी आपल्याला घ्यायचे रोको प्रति पंपासाठी चाळीस ग्रॅम याप्रमाणे हे बुरशीनाशक घ्यायचं. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे अळीचं नियंत्रण हे झालं पाहिजे. तर याच्यासाठी आपल्याला इमामेक्टिन बेन्झॉइट हे घ्यायचे किंवा तुम्ही प्रोपेक्ट सुपर हे घेऊ शकता. इमामेक्टिन बेन्झॉइट घेत असाल प्रतिपंपासाठी दहा ग्रॅम आणि जर प्रोपेक्ट सुपर घेत असाल तर आपल्याला घ्यायचे प्रतिपंपासाठी वीस ते पंचवीस मिली हे घ्या. यामध्ये आपल्याला हरभऱ्याची जोमदार जबरदस्त वाढ आणि फुटवे हे जबरदस्त निघाले पाहिजे. याच्यासाठी एकोणीस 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 हे विद्राव्य आणि यामध्ये आपल्याला गरज वाटलीच तर सीविड प्लस मायक्रोन्यूट्रन लक्षात घ्या, एखादं आपल्याला घेणं गरजेचं आहे. मग हे घेतेवेळी बायोटा एक्स पी आयचं प्रतिपंपासाठी घ्यायचं आहे आपल्याला तीस मिली याप्रमाणे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाला दुसरी महत्त्वाची फवारणी ही कधी करायला पाहिजे, तर लक्षात घ्या आपल्याला चाळीस ते साठ दिवसांच्या दरम्यान दुसरी महत्त्वाची फवारणी करायची, कारण या वेळेला हरभरा डेव्हलप जास्त प्रमाणे होतो आणि विशेष म्हणजे फुटवे निघालेले आपल्याला दिसून येतात आणि काही ठिकाणी फुटवे दिसत नाही पण रान आपलं झाकून गेलेलं दिसून येतं. तर याच्यासाठी आपल्याला परत एकदा जी महत्त्वाची फवारणी करायची असते तर ही करतेवेळी एखादं प्रभावी असं बुरशीनाशक घ्यायचंय. काही वेळेस स्वस्तातलं मस्त देखील बुरशीनाशक घेऊ शकतो. मग हे घेतेवेळी आपण एकतर एलिट घेऊ शकतो, जी मर आहे ही देखील थांबेल, काही ठिकाणी होत असते. एलिट घेतेवेळी प्रतिपंपासाठी चाळीस ग्राम, यामध्ये आपल्याला ॲम्प्लिगो हे कीटकनाशक घ्यायचं आहे, जबरदस्त रिझल्ट आहे. ॲम्प्लिगो उपलब्ध होत नाही, तुम्ही बॅराझाईड हे कीटकनाशक घेऊ शकता, जबरदस्त आहे, अळी नियंत्रण आहे, कीटक नियंत्रण देखील आहे. तर यामध्ये काही शेतकऱ्यांना वाटतंय की आमच्या हरभऱ्याची जोमदार जबरदस्त वाढ होत नाही, खत कोणतं घेऊ? तर खत घेतेवेळी आपल्याला अकरा छत्तीस चोवीस हे परत एकदा जरी घेतलं तरी काही हरकत नाही, जबरदस्त रिझल्ट आलेले दिसून येणार आहे. किंवा तुम्ही काय करू शकता, बारा एकसष्ट झिरो झिरो प्रतिपंपासाठी शंभर ग्रॅम हे देखील खत घेऊ शकता, जबरदस्त रिझल्ट आलेले दिसून येणार आहे. पण यामध्ये काही शेतकऱ्यांना असं वाटतं की आमच्या हरभऱ्याची जोमदार वाढ दिसून येत नाही, एखाद्या वाढीसाठी टॉनिक हवं आहे आम्हाला, तर आपण वनिताचं हायकॉन सिक्स्टी प्रतिपंपासाठी पन्नास मिली याप्रमाणे घ्यायचे आणि ही दाट फवारणी मस्तपैकी आपल्या हरभरा पिकाला करायची आणि एकंदरीतच हरभऱ्याचं अशा पद्धतीने भरघोस उत्पादन काढायचे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाला कमी पाणी आणि कमी फवारण्यांमध्ये हे नियोजन करायचं आहे. हरभरा पेरणी करतेवेळी दाट न पेरता थोडासा पातळ पेरला तर निश्चित स्वरूपात तुम्हाला हरभऱ्याचं भरघोस असं उत्पादन मिळून आलेलं दिसतं. आणि जर तुम्ही हे अशा पद्धतीने नियोजन करत असाल, हरभरा पिकाचं निश्चित स्वरूपात तुम्हाला भरघोस असं उत्पादन वाढलेलं दिसून येणार आहे. त्यामुळं मी सुरुवातीला सांगितलं, दोन व्हिडिओ पाहण्यापेक्षा एक व्हिडिओ पहा. हरभरा पिकाला पहिली फवारणी आणि हरभरा पिकाला दुसरी महत्त्वाची फवारणी कधी करावी, कोणती करावी आणि केल्यामुळे होणारे जबरदस्त फायदे. पण लक्षात घ्या, हरभरा पिकाला या फवारणीचा शंभर टक्के रिझल्ट येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आधी पाणी भरायचं आहे, ओल्या रानामध्येच आपल्याला ही फवारणी करायची. पण लक्षात घ्या, फवारणी करतेवेळी भरपूर शेतकरी म्हणतात की पायाला आम लागते, तर दुसऱ्या फवारणीच्या टायमाला काय करायचं, पायाला गोण्या बांधा आणि मग फवारणी करा. एकंदरीतच हरभऱ्याला जेवढी ही फवारणी लागू पडेल ना तेवढं पुढे जाऊन तुम्हाला भरघोस असं उत्पादन बघायला निश्चित स्वरूपात मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचं आहे. समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहत आहात, कमेंट्स नक्की करायची आहे आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.